वैजापूर तालुक्यात निवडणुकीचं बिगुल वाजले असून राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युतीनं आता कंबर कसली असून प्रचाराचा धूमधडाक्यात शुभारंभ करण्यात आलाय. वैजापूर तालुक्यातील आठ गट आणि सोळा गणांसाठी ही निवडणूक होत आहे. युतीच्या जागा वाटपानुसार तीन गट भाजपकडे तर पाच गट शिवसेनेच्या वाट्याला आले आहेत. सर्व उमेदवारांना चिन्हांचं वाटप झाल्यानंतर आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली आहे. वाकला गटाच्या शिवसेना पुरस्कृत उमेदवार पार्वताबाई रामहरी जाधव, वाकला गणातील स्वरूपा योगेश वाघ आणि पोखरी गणातील राधिका ज्ञानेश्वर ठुबे यांच्या प्रचाराचा नारळ आमदार रमेश बोरनारे सर यांच्या हस्ते वाढवण्यात आला. यावेळी वाकला सर्कलमधील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. विजयाचा विश्वास व्यक्त करत युतीच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर पिंजून काढायला सुरुवात केली आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
मी आठी ताठी सरकारला ईबी फॉर्म देऊन टाकले असते, परंतु मी विचार असा केला का माझ्यामुळे युती तुटता कामा नये. परंतु समोरच्या डोक्यामध्ये पाप आलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.